Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मुस्लिम समाजाच्या प्रखर विरोधानंतर देखील वक्फ सुधारणा कायदा लोकसभा आणि राज्यसभेत पारित झालेला आहे. हा कायदा मुस्लिम समाजावर अन्यायकारक आहे, असा आरोप मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने केला आहे. हा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी देशभरात मुस्लिम समाजाद्वारे विविध प्रकारचे आंदोलन केले जात आहे. यामध्ये तीस एप्रिलला रात्री नऊ ते सव्वा नऊ वाजेपर्यंत आपल्या घरातील विद्युत पुरवठा खंडित करून बत्ती गुल आंदोलन करून या कायद्याचा विरोध करण्याचे आवाहन मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने केले होते. त्यानुसार बुलढाणा शहरातील मुस्लिम बहुल भागात बुधवारी रात्री नऊ ते सव्वा नऊ वाजेपर्यंत मुस्लिम बांधवांनी आपापल्या घरात अंधार करत वक्फ सुधारणा कायद्याचा विरोध करण्यात आला. हा बिल मागे घेण्यात यावा अशी मागणी देखील मुस्लिम समाजाद्वारे करण्यात आली. या बत्ती गुल आंदोलनाला मुस्लिम बांधवांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बत्ती गुल आंदोलन होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर बुलढाणा शहर पोलिसाचे पथक इक्बाल चौक परिसरात दाखल झाले होते.
केंद्र सरकार ने जो वक्फ बिल अमेंडमेंट पास किया है, उसको लेते हुए मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड ने सभी मुस्लिम समाज से अपील की थी कि आज नौ बजे के बाद पंद्रह मिनट लाइट बंद करके इसका विरोध दर्ज करें. इसी के तहत हम बुल्ढाना शहरवासियों ने और वैसे तमाम मुस्लिम भाइयों ने लाइट बंद करके अपना विरोध दर्ज किया है और हम सरकार से अपील करते हैं कि इस वक्फ बिल को वापस लिया जाए.